न.प मुख्याधिकारी साहेब असीचा रूम सोडून रस्त्यावरचे समस्यांवर लक्ष द्या. नवीन रुजू झाले मुख्य अधिकारीचे नागरिकांच्या मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष. सीसीटीव्ही कॅमेराकडे दुर्लक्ष, हायमास्टर लाईट कडक दुर्लक्ष, स्वच्छतेकडे दुर्लक्ष. वारंवार सांगून कल्पना देऊन मुख्य अधिकारीचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. मोमीनपुरा या भागात नालीवर झालेले अतिक्रमणाकडे दुर्लक्ष. स्किनचे आजार झालेल्या मोकाट कुत्र्याकडे दुर्लक्ष. सध्या दिवसा ढवळ्या अज्ञात व्यक्ती तोंडाला मास्क लावून लोकेशन घेत फिरत आहे व रात्रीच्या वेळेस येऊन डल्ला मारत आहे. गल्लो गल्लीतील कचाने बंद झालेले गटारीकडे कडे दुर्लक्ष. बीड जालना राष्ट्रीय महामार्गावर मोकाट जनावर ठिय्या टाकून बसल्यामुळे अपघात होण्याची भीती शहरातील नागरिकांना होत आहे. मोकाट जनावरामुळे जीवावर बेतल असा प्रवास बीड जालना राष्ट्रीय महामार्गावरून नागरिकांना करावा लागत आहे. नगर परिषद वर प्रशासक असल्यामुळे मनमानी कारभार सुरू आहे, परंतु मुख्याधिकारी यांनी आपली जबाबदारी समजून शहरातील रस्त्यावर बसलेले मोकाट जनावरांचे तात्काळ बंदोबस्त करावा आणि नागरिकांना होणारी अडचण दूर करावी.